नमस्कार मंडळी, आज आपण आलो आहोत ऐतिहासिक महादुर्ग किल्ले धारूर शहरामध्ये. किल्ले धारूर शहरामधील हे महादुर्ग म्हणजे एक अनेक राजांची राजवटशाही पाहिलेला महादुर्ग किल्ला. राष्ट्रकुटांपासून ते निजामशाहीपर्यंत, स्वातंत्र्य काळापर्यंत हे किल्ला नांदता होता. त्यामुळे या किल्ल्यामधील आज हे बहुतांश भाग साबित आहे. अनेक इतिहासप्रेमी या किल्ल्याला भेट देत असतात. तसेच आपणही आज या किल्ल्यांची वास्तुस्थिती तसेच या ठिकाणी असलेले महत्त्व जाणून घेण्यासाठी किल्ले धारूर शहरातील या किल्ल्याचं परिसर पाहणार आहोत. नवीन नवीन माहिती आपल्याला जशी मिळत जाईल त्या पद्धतीने आपण सर्व जनतेला सांगणार आहोत. पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी आम्हाला फॉलो करा, सबस्क्राईब करा. तसेच चला आता आपण जाऊयात किल्ल्यामध्ये एंट्री करू. चला तर आज आपण किल्ले धारूर शहरामधील महादुर्ग या किल्ल्याची माहिती घेणार आहोत मित्रांनो. चला, सुरुवात होत आहे दोन मोठ्या बुरुजापासून. दोन मोठ्या जवळ किल्ल्याचं प्रवेशद्वार म्हणले तर इंग्लिशमधील वर्ड सी याच्या अर्ध भागासारखा आहे. तसेच गायमुख म्हणजे गाय जसे बसते खाली आतमध्ये मान घेऊन, त्या पद्धतीने किल्ल्याचं सी दरवाजा आहे. या दरवाजाची रचना म्हणजे हत्ती, जेव्हा पूर्व काळामध्ये इतिहासामध्ये हत्तीनं दरवाजा तोडला जात होता, अशा पद्धतीने दरवाजा असल्यामुळे हत्ती या दरवाजा तोडू शकत नव्हते, कारण दरवाजामध्ये आणि किल्ल्यामधील हत्ती मागपुढा करण्यासाठी जागा नाहीये. चला आता आपण किल्ल्यामध्ये प्रवेश करूया. नमस्कार. किल्ले धारूर शहरामधील ह्या महादुर्ग किल्ल्याबद्दल आम्हाला माहिती देण्यात यावी.
स्टॉप करतो. तिथून आलास का?
किल्ल्यामध्ये आपण प्रवेश केलेला आहे. तसेच इथे सुरक्षा रक्षक दिसत आहे. आपण जाणून घेऊ किल्ल्यामधील सुरक्षा रक्षक साहेब, आपलं नाव काय आम्हाला सांगा.
माझं नाव कपिल सुरेश समर्थ.
ठीक आहे. आम्हाला किल्ला पाहण्यासाठी कोणत्या वस्तू इथं दाखवावं लागतील आपल्याला, आयडेंटिटी प्रूफ वगैरे?
काय नाही, तुमचं नोंद करायची ना आणि प्रथम पुन्हा एंट्री आहे तुम्हाला.
आम्हाला किल्ल्याची माहिती पण आपण थोडी द्याल का?
हो, जरूर.
ठीक आहे, आपण नोंद करूयात मित्रांनो. चला तर आपण आता जाणून घेऊ. कपिल सर आहेत आपल्यासोबत. कपिल सरांसोबत किल्ल्याची थोडी माहिती.
तसं सांगायचं झालं तर हा राष्ट्रकूट राजा गोविंद तिसरा त्या काळामध्ये महादुर्ग म्हणून नाव संबोधलेलं आहे. आणि धारूर नाव कसं पडलं, हे धारेवर शहर आहे आणि हे पूर्ण पाहिलं तर बालाघाटचा डोंगर दिसतोय. ते धारेवर म्हणून हे पहिलं धारूर धारूर असं नाव पडलं.
धार नावाचा बी उल्लेख होतो काही काही ठिकाणी.
हो ना, धारेश्वर म्हणजे तसं धारेश्वर मंदिर पण आहे कसबा विभागामध्ये. ते तिथं बी यादवांच्या काळामध्ये सांगितलं तर जैन धर्म सुद्धा धारूरमध्ये खूप मोठा होता. त्या काळामध्ये जैन धर्माची काही मूर्ती पण आहेत.
हो.
आज तसं धारूर.
मित्रो, आपण प्रत्येक 5 मिनिटाचे व्हिडिओ बनवणार आहोत या किल्ल्याच्या माहितीबद्दल आणि प्रत्येक 5 मिनिटामध्ये आपण जेवढी माहिती संग्रह करता येईल तेवढी आपणापर्यंत आम्ही पोहोच करणार आहोत.
दिसतं आपल्याला
गार्ड कपिल आहेत.
हे कशा संदर्भात आहेत?
हे त्या काळामध्ये हे टाकसाळ आहे. टाकसाळच्या संदर्भात जी लोक राहायची इथे प्रमुख, त्यांच्यासाठीच हे राहण्याचे ठिकाण वगैरे आहे.
हे भुयार म्हणजे दिसतंय आपल्याला हे टाकसाळ बुरुज.
पाहिलं तर काही ते हे टाकसाळ बुरुज आहे. ह्या टाकसाळ बुरुज सध्याच्या अजून तर मध्ये कोणी गेलं नाही, पण हे एक भुयार आहे, समोर ब्लॉक आहे आणि
हा हा
म्हणजे ते भुयार हे आज माती पडून वर्षभरामध्ये आता पाणी वगैरे
हा भाग पूर्ण टाकसाळचाच भाग आहे. आणि मध्ये जर पाहिलं तर जलाशयाची काही पाईपलाईन पण आहे, खापरी पाईपलाईन, हे दिसून येईल तुम्हाला.
हा चला आपण पाहूया जलाशयाची पाईपलाईन.
बघू शकता आपण या माझ्या डाव्या बाजूला या ठिकाणी दोन असे फळे दिसतात आपल्याला, जे कामगार वर्ग होता त्या काळी त्यांच्यासाठी केलेले आहे.
प्रयत्न करू की आपल्या प्रेक्षकांना दाखवण्यासाठी. तसेच
व उजव्या बाजू सुद्धा तीन दिसतात.
आपण पुढे त्या साईडनं पाहू.
ते आपल्याला माहिती दिल्याप्रमाणे याच्या खालच्या बाजूला सुद्धा अजून खोल्या आहेत, पण आता पडझड झाल्यामुळे ते दिसून येत नाहीत.
थोडी लोकांना इथं अस्वच्छता केलेली आहे, लोकांना आपला इतिहास जपता येत नाहीये.
तू थोडस.
आता हे.